नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ आणि महागाई भत्ता अदा करणे बाबत शासन GR निर्गमित. याबाबत सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दीडपट दराने वेतन व महागाई भत्ता अनुज्ञेय करण्याबाबत राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 12/8/2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 13 जानेवारी 2023 नुसार आदिवासी नक्षलग्रस्त भागात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवामधील अधिकाऱ्यांना सातवा वेतन आयोगाच्या संरचनेनुसार तसेच पुढील वेतन आयोगानुसार सुधारित होणाऱ्या नियमानुसार एक स्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा अथवा दीडपट वेतनाचा लाभ अनुज्ञेय करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारच्या गृह विभाग अंतर्गत घोषित करण्यात येणाऱ्या नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांच्या वेतनानुसार अनुज्ञेय करण्यात येतात. गृह विभागाच्या दिनांक 27 जून 2025 रोजीच्या निर्णयानुसार राज्यातील संपूर्ण गडचिरोली जिल्हा व गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया, सालेकसा, देवरी व अर्जुनी मोरगाव तालुके हे सुधारित नक्षलग्रस्त क्षेत्र घोषित करण्यात आलेले आहे. तर सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहे की दिनांक 13 जानेवारी 2023 रोजीच्या निर्णयानुसार नक्षलग्रस्त क्षेत्रासाठी अनुज्ञेय करण्यात आलेला एक स्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा अथवा दीडपट वेतनाचा लाभ आता दिनांक 27 जून 2025 पासून पुढे केवळ गृह विभागाने घोषित केलेल्या सुधारित नक्षलग्रस्त क्षेत्रासाठीच अनुज्ञेय राहील, असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच आदिवासी बहुल क्षेत्राकरिता अनुज्ञेय करण्यात आलेला एक स्तर पदोन्नतीच्या वेतन निश्चितीचा लाभ अबाधित राहील, असे नमूद करण्यात आलेले आहे. धन्यवाद.